AKASHVANI MUMBAI केंद्र. ऐकूया नभोनाट्य Aaj Tari Bhandsil Na. लेखक व पु KALE. सादरकर्त्या करुणा देव. Aaj Tari Bhandsil Na.
कमाल आहे अगदी. अरे गोविंद, जरा पाणी घे रे.
देवधर, ए देवधर, तुला एक सनसनाटी बातमी सांगू का?
काय रे? अवश्य.
काल आंबेकरचं लग्न झालं.
माय गॉड, काल बारा तारीख नाही का रे?
येस.
अरे बापरे, मी साफ विसरलो रे. आंबेकरनं माझ्या नावानं शंख केला असेल ना?
अरे केलाच, आम्ही सर्वांनी केला, अगदी कोरसप्रमाणे.
बरं, लग्न कसं काय झालं?
अरे बेस्ट.
सनसनाटी बातमी कुठली?
आंबेकरच्या बायकोबाबत.
काय झालं?
आंबेकरची बायको मुकी आहे.
काय सांगतोयस काय?
खरं तेच सांगतो, वाटलं तर दिवेकरला विचार. दिवेकर, ए दिवेकर,
हा काय रे, काय हाका मारतोस? ऑफिस सुटायला आलंय, मला गाडी पकडायची आहे, झटकन बोल काय ते.
आंबेकरची बायको
मुकी आहे पुढे.
पुढे काही नाही. या देवधरचा विश्वास बसत नव्हता म्हणून तुझी साक्ष.
माझीच का म्हणून? रिसेप्शनला बर्वे आला होता, बोरकर आला होता, पाटील आला होता, टोणगावकर आला होता, आणखी
मला माहीत आहे सगळी आली होती ते. आता इथं सगळे जमणार आहेत.
हम्म या रविवारच्या ट्रिपची ती मीटिंग असेल.
येस, तू थांबतोस?
नाही बाबा, घरी लवकर जायला हवा आज.
पळा,
हं, पळतो पळतो. ए उद्या कदाचित दांडी मारेन म्हणतोय.
मार मार, माझं काय जाणार आहे. गेला आता इथून जो पळत सुटेल तो बोरीबंदरचा प्लॅटफॉर्म येईपर्यंत. का रे बाबा, तुझा चेहरा असा उतरलेला का?
मी अजून त्या आंबेकरचा विचार करतोय,
का?
त्याच्या भाग्याचा हेवा करतोय.
अरे पण का?
त्याची बायको मुकी आहे म्हणून.
मुकी बायको हे भाग्य?
अर्थात. अरे ती कधी त्याच्याशी भांडणार नाही.
वा, ग्रेट आहेस. अरे ती भांडणार नाही, पण त्याचप्रमाणे कधी प्रेमाचे चार गोड शब्द पण ऐकवणार नाही.
काय बिघडलं? हं? पहिलं वर्ष जड जाईल इतकंच, आणि एक वर्ष झाल्यानंतर कुणाची बायको नवऱ्याशी गोड बोलते? भांडणच जास्त. आंबेकर त्यातून सुटला, सुटला की नाही?
हो
त्याशिवाय आणखी एक फायदा, बायको कधी काळी अबोला धरेल ही सुद्धा भीती नाही.
देवधर, तुझं एकदम दुसरं स्ट्रोक असतं बघ.
<laughs> मिराशी बुवा, मी असं का म्हणतो ते तुम्हाला कळणार नाही.
बोलणाऱ्या बायकोचा आम्ही धसका घेतलाय, धसका.
का?
आता तुला मुद्दामच वेड पांघरून पेडगावला जायचंय का?
अरे पण का?
अरे माझं आणि माझ्या बायकोचं रोज भांडण होतं हे तसं तुला काय माहितीच नाही. हा
जाऊ दे रे. ही बघ आमची मीटिंगची मंडळी आली. अरे या या.
हा बरोबर आहे. नाही तू जाऊ दे असं म्हणणारच, पर दुःख नेहमी शीतल असतं.
देवधर, असं रडू नकोस. तुझी बायको तुझ्याशी रोज भांडते, त्याला आता मी काय करू? या या मंडळी या.
हम्म, या या.
आमचे देवधर काय म्हणतायत? बायको भांडतेच ना?
पाहिलंच देवधर, ही सगळी गँग इथं जमण्यापूर्वी तू इथून पळायला हवं होतंस. आता सगळे तुझ्या फिरक्या घेत बसतील.
साला आमचं तकदीरच तसलं, बायको भांडणारी आणि मित्र फिरक्या घेणार आहे.
लेका, असं रडू नकोस रोज, विचार करायला लाग.
कसला
बायको नेहमी नेहमी रागावते का त्याचा शोध घे.
बरव्या, तुला काय वाटलं मी काय कधी प्रयत्नच केला नाही? विचार. नाही नाही या मिराशीला विचार ना.
बर्वे, तू ह्यात बोलू नकोस. तुझी बायको असते कायम पुण्याला, तेव्हा संसार संसार म्हणतात तो तू करतोस कुठे?
तसंच पाहायला गेलं तर बर्वेला कशावरही बोलता येणार नाही, कारण तो जगण्यापलीकडे दुसरं करतोयच काय?
हो तेही बरोबर, पण तो जगावं कसं यावर नक्की काहीतरी मौलिक सांगू शकेल.
ते जाऊ दे, आता प्रश्न चाललाय तो देवधरचा आणि त्याच्या भांडकुदळ बायकोचा. देवधरचं असं म्हणणं आहे की त्याच्या बायकोला भांडण्यासाठी कारणच लागत नाही. Am I right Deodhar?
हो
ती केव्हाही भांडते.
हो य.
देवधर, हे मला पटत नाही.
का
केव्हाही भांडते म्हणजे काय?
म्हणजे तिन्ही त्रिकाळ.
इम्पॉसिबल.
काय इम्पॉसिबल काय?
आज संध्याकाळी भांडेल,
हं, त्यात काय कठीण आहे?
निमित्त नको.
नको.
हेच पटत नाही.
टोणगावकर, तू असं कर, ह्याच्याबरोबर आज घरी जा आणि कोणत्या निमित्तावरती भांडते ते पहा.
अरे उसमें क्या है, टोणगावकरला बरोबर घरी का आणलंस याच कारणापायी ती भांडेल.
नाही हो.
नाही भांडणार पैच.
अरे पैस तर पैस, बायको केव्हाही भांडते. इतकंच काय, तिच्याबरोबर हुकमी भांडण काढता येईल यावर मी कुणाशी म्हणजे अगदी वाटेल त्याच्याशी पैज मारू शकतो.
देवधर देवधर, विचार करून बोल. जगात हुकमी काहीही घडू शकत नाही.
या नियमाला अपवाद आमची बायको, तेव्हा पैज घेणार
घेणार.
मंजूर?
बाय ऑल मीन्स. आजपासून एक सप्ताह भांडायचं ठरवलं तर रोज भांडण.
मी म्हणतो ठरवल्याप्रमाणे काहीही घडत नाही. तू भांडून दाखव. इथं उपस्थित असलेला प्रत्येक जण तुला दहा दहा रुपये देईल.
हो देव देव.
खरंच
येस.
येस येस.
प्रत्येकाला हे मान्य आहे?
होय.
नाही नाही, थांब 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 थांब, त्या बर्वेला अगोदर विचारा. याला पैसे द्यायची वेळ आली की तो दांडी मारणार.
नाही मारणार.
आता देवधर, पुढचं ऐक.
हं, हं, काय?
हे धर्मयुद्ध आहे असं धरून चालायचं.
बर.
भांडण झालं की नाही हे तू प्रामाणिकपणे सांगायचंस. आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी घरी येणार नाही. तू फक्त खरं बोलायचंस.
ऑफकोर्स. अरे मला ऐंशी रुपये मिळणार यात शंकाच नाही.
आठ दिवसाची मुदत.
<laughs>
या आठ दिवसात बायको भांडली नाही तर तू प्रत्येकाला दहा हजार रुपये द्यायचेस.
मान्य, मान्य म्हणजे एकदम मान्य. कारण काय, तशी वेळच येणार नाही म्हणून मान्य. अरे ती जिथं आकारण भांडते तिथं मी काही कारण दिलं तर मग ती भांडेलच की नाही.
ते आता तुझं तू बघ बुवा.
All right, all right, okay okay.
Mirashi, अहो मिराशी, देवधर आला नाही?
बोला. हा हा दांडी मारतोय की काय?
कदाचित मारेल सुद्धा. त्याला पैज जिंकायची आहे ना. बायकोबरोबर भांडण झाल्याशिवाय तो कामावर यायचाच नाही.
<laughs> Just possible.
Office hours वगळून भांडून दाखव अशी काल अटच घालायला हवी होती त्याला.
येईल येईल तो बहुतेक.
आला आला, धापा टाकत आला बघतो.
हा या Deodhar, what's the news?
No news so far.
झगडा झाला की नाही?
अरे कसा होणार बाबा, बायको गेली पुण्याला,
का? हा, कधी?
अचानक गेली. काल रात्री घरी गेलो.
रात्री?
हो, मुद्दाम उशिरा गेलो, तीन तास.
का का बुवा?
अरे भांडायला निमित्त हवं म्हणून.
कमाल आहे, निमित्त लागतच नाही असं म्हणालास ना?
ते तर झालंच, पण बाबा ऐंशी रुपयांचा प्रश्न आहे, उगाच चान्स कशाला घ्यायचा. म्हटलं न्यावं निमित्त.
बरं मग
मग काय विचारतोस, पैज मी जिंकली इतकंच सांगतो.
ए थापा मारतोस काय? बायको अचानक गावाला गेली म्हणतोस. अरे मग भांडलात कधी?
सांगतो सांगतो बाबा, सांगतो ना. काय, भावाच्या मोटारीनं भावाबरोबर ती पुण्याला गेली, माझी दोन तास वाट पाहून गेली.
हां बर,
हां, आता दोन दिवसांनी ती परत येणार. गाडीतून उतरल्याबरोबर आता भांडण.
स्टेशनवर?
हा होऊ शकेल, पण मी स्टेशनवर जाणारच नाही तिला आणायला. म्हणजे आणखी एक निमित्त भांडायला.
अरे पण बायकोनं बोलावलंय का स्टेशनवर?
हा हे बघ, घे घे हे घे, ही चिठ्ठी पाहा ना.
दाखव बघू बघू चिडी.
दाखव दाखव बघू.
घे घे.
परवा संध्याकाळी.
हा वाचलीस?
हां.
गुड. आता जाणार नाही स्टेशनवर. टाळी दे नुसती, भांडण गॅरंटेड. ऐंशी रुपये मिळाले, मंथ एंडला नवी पॅन्ट. <laughs> तू केव्हा आलीस?
बरोबर साडेसात वाजता.
I am very sorry Sanjeevani.
कशाबद्दल?
नाही म्हणजे मी परवा लवकर येऊ शकलो नाही.
असं व्हायचंच केव्हा तरी.
नाही म्हणजे आजही नाही यायला जमलं. तुला उतरवून घ्यायला यायचं होतं, चिठ्ठीत तसं तू लिहिलंही होतंस, पण काय झालं संजीवनी एकाएकी?
हं. अहो, तुम्ही एखादा गुन्हा का केलाय? असं केव्हा तरी व्हायचंच.
नाही तसं नाही संजीवनी, पण संजीवनी काय आहे की
मी तुम्हाला काही बोलले का? रागावले तरी का?
नाही म्हणजे एकाएकी संजीवनी ऑफिसचं काम ते
म्हणूनच म्हणाले असं केव्हा तरी होणार.
नाही ऐक माझं संजीवनी, हे बघ संजीव, काय भांडलीच नाही काय? शी, हा. दिवेकर, ए दिवेकर, दिवेकर,
हा राणी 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 राणी, नो नो, बघूया बघूया कोण आलं ते. हा कोण?
दिवेकर,
देवधर, तू एवढं रामपारी?
सांगतो सांगतो. अरे
हा हा राणी राणी राणी, प्लीज प्लीज.
ए ए ए बाबा, ए ए दिवेकर, हे बघ, अगोदर तुझा तो कुत्रा बांधून ठेव बाबा.
हां, अरे कुत्रा नाही तो, ती कुत्री आहे.
अरे तेच रे बाबा, ते जे अरे अरे जे काय असेल ते तू अगोदर बांधून ठेव.
हां राणी राणी, हां नो नो, हां राणी प्लीज. हां, that's like a good girl. बस रे बस, घाबरू नकोस. हां, आता तिच्या पोटावर पाय दोन पुढे गेलास ना तरी चावायची नाही ती. बस
छे, पंखा लाव, अगदी घामाघूम झालोय.
लावतो. हं, काय चहा घेशील?
हा
माझा व्हायचा आहे अजून.
हो, घेईन ना घेईन.
सरोज, ए सरोज, अगं देवधर आलाय, चहा ठेव.
हे बघ, तुला मी जवळजवळ अंथरुणातूनच खेचून बाहेर काढलं. I am sorry. हा
आलास ना, आता नखरे करत बसू नकोस, काम सांग.
काय आहे दिवेकर,
हां
दिवेकर
बोल ना बोल.
दिवेकर, माझी आणि ऑफिसातल्या आपल्या चांडाळांची पैज लागली
हां, त्यावर काय काय चाललं होतं खरं.
आहे. You have to help me. हा
म्हणजे काय करायचं? हां, मदत कोणत्या प्रकारची करायची ते सांग ना.
मदत म्हणजे मदत आयडिया.
हां हां, बोल बोल.
हे बघ, तुझी ही कुत्री अजिबात चावत नाही ना?
बोल ना. नाही.
मग असं करतोस, मला दोन दिवस ही कुत्री दे, मी माझ्या घरी नेतो.
काय म्हणजे काय होईल?
काय आमच्या संजीवनीला कुत्र्याचा मनस्वी तिटकार आहे.
हम्म. <laughs>
कुत्रं घरात आणलेलं पाहताच ती भडकणार, मग भांडण होणारच.
बर, हां
आणि भांडण झालं रे झालं की कुत्री लगेच परत करतो.
ठीक आहे, will do.
Thank you, thank you very much Divekar.
हे तू असं कर, कुत्री नको नेऊस, मी तुला पिल्लू देतो, पिल्लू.
काय मग?
ते न्यायला सोपं.
वाह पिल्लू, बेस्ट बेस्ट आयडिया.
हा, फक्त एक अडचण आहे,
आता आता आणखी अडचण कुठली बाबा?
अरे ते सारखं ओरडत असतं.
काय सांगतोयस काय?
हो.
अरे मग तर फारच छान.
हा मिस्टर देवधर, चार दिवस झाले, what about भांडण?
भांडण आज होणार, सेंट पर्सेंट भांडण.
ए
आज शाम को छे बजे.
अरे एवढं खात्रीपूर्वक सांगतोस म्हणजे ठरवून आलायस की काय? ए असं ठरवून केलेलं भांडण खरं धरलं जाणार नाही हा?
नाही रे बाबा, ठरवलेलं नाही, तसं ॲटमॉस्फिअर निर्माण करून आलोय मी.
मग म्हणजे एक्झॅक्टली काय केलंस रे?
एक्झॅक्टली म्हणजे संजीवनीला कुत्रं आवडत नाही. हं? कुत्रं पाहिलं रे पाहिलं की तिची मस्तकातली आग मस्तकात जाते.
मस्तकातली आग मस्तकात?
येस, तळपायातली आग मस्तकात हे तिच्या बाबतीत खोट आहे. म्हणजे पहिल्यांदा जेव्हा केव्हा एकदा तळपायाची आग मस्तकात शिरली तेव्हापासून ती तिथंच राहिली आहे.
<laughs> Good concept.
तेव्हा आज काय, आज सकाळी एक ट्रिक केली.
हा
एक कुत्र्याचं पिल्लू पैदा केलं. घरी गेलो. संजीवनी बाहेर गेली होती, नाहीतर ऑफिसला येण्यापूर्वीच वाजलं असतं. बरं, तर ते पिल्लू मग तसंच दरवाजाच्या कडीला बांधलं आणि ऑफिसला आलो. शेजारी निरोप ठेवला तसा. आता मी फक्त घरी पोचण्याचाच अवकाश आहे.
ए मी तुझ्या बरोबर येऊ का आज घरी?
अवश्य.
माझ्या देखत त्या भांडणार नाहीत.
अरे भ्रम आहे तुझा भ्रम, तू येच, आपण बरोबरच जाऊ. नाही त्यापेक्षा तू असं कर, सगळ्यांच्याकडून दहा दहा रुपये घेऊनच ठेव.
हा.
अरे मी जिंकणार यात शंकाच नाही. <laughs> संजीवनी, ओळख करून देतो.
हं?
हे मिस्टर मिराशी, आमच्या ऑफिसातले सहकारी.
हं.
आणि मिराशी ह्या
हा हा, आलं लक्षात.
नमस्कार.
नमस्कार.
हं.
तुमच्याबद्दल खूप ऐकलं होतं.
हो,
सकाळी मी आलो तेव्हा तू घरात नव्हतीस.
तुमच्याजवळ काल मी बोलले होते, तुम्ही विसरून गेलात.
बरं, कसं आहे पिल्लू?
तसं चांगलं आहे, मला सांगायचं तरी अगोदर.
का का का
नुसतं कुत्रं आणलं म्हणजे झालं का?
हां
त्याला खायला डिश नको, भांडं नको.
ब ब
मी घरी आले तर ते सारखं केकाटत होतं.
हां बरं,
मग पुन्हा बाहेर पडले, दोन ॲल्युमिनियमची भांडी आणली, त्याला बसण्यासाठी छोटी गादी आणली.
ब ब गादी
आता कसं शांत बसलंय पाहिलं?
ब हो, चाळीतले लोक बोंबलले का? हा
काही दिवस बोंबलणारच, नंतर होईल त्यांना सवय. गेल्या महिन्यात आपल्या मजल्यावर चोर आला होता तेव्हा प्रत्येकाला वाटलं एक कुत्रं हवं होतं म्हणून.
काय काय हां हां,
मी आज सगळ्यांना तेच सांगितलं, मग गप्प बसले सगळे.
चला सुटलो.
का?
नाही, चाळीतली माणसं सळो की पळो करतील असं वाटलं होतं ग.
हॅ, त्यांची काय टाप आहे? तुमच्या वतीनं मी होते ना सगळ्यांशी सामना करायला.
<laughs>
का हो मिराशी, हसलात का?
अ? काही नाही, सहज.
नाही, तुमचं हसणं सहज वाटलं नाही.
खरंच काही नाही.
माझ्याबद्दल तुम्ही बरंच ऐकून होता तसं तुम्ही आल्याबरोबर म्हणालात. काय काय ऐकलं तेही सांगा.
नाही, तसं काही नाही हो.
काही ऐकलं असेल तर लपवायचं काय कारण आहे? तुम्ही सांगितलं नाहीत तर माझ्याबद्दल जे काय ऐकलं ते नक्की चांगलं नव्हतं असा अर्थ होतो.
तसं नाही वहिनी, तुम्ही फार सिरियसली घेताय बुवा. तसं काही खास ऐकलं नाही.
बरं, माझा विषय तरी कसा निघाला ते सांगाल?
आ, तुमचा असं नाही, आ, सगळ्यांच्याच बायकांचा टॉपिक चालला होता.
हं? हं.
प्रत्येकानं आपल्या बायकोचं वर्णन केलं.
मग ह्यांनी काय सांगितलं माझ्याबद्दल
म्हणजे सौंदर्याबद्दल.
आणि स्वभावाबाबत पण?
आता सौंदर्याबद्दल काही नाकारता येणारच नाही. देवधर स्पष्ट बोलतो, जरा माफ करा.
नाही जाऊ दे रे. नाही म्हणजे कशाला विषय हवा तो उगाच. Forget forget it.
थांबा हो, पुढचंच तर महत्वाचं आहे. हां, तर मिराशी, सौंदर्याबद्दल जसं स्पष्ट बोललात तितकंच स्पष्ट आता स्वभावाचं सांगा.
हा, तुम्ही स्वतंत्र विचारसरणीचे आहात, म्हणजे प्रत्येक विषयावर तुमची मतं इतरांपेक्षा वेगळी असतात, त्यामुळे नाही,
म्हणजे हं, बोला बोला की. त्यामुळे मतभेद होतात असंच ना?
जवळजवळ तसंच.
मतभेदातून संघर्ष होतात.
केव्हा केव्हा होतात,
संघर्ष हा शब्द जरा सौम्य वाटतो नाही?
काहीसा म्हणजे
मिराशी, सरळ सरळ भांडण होतं असं सांगा ना.
नाही.
अ तुम्ही माझ्याबद्दल काय काय ऐकलं असणार याचा मी अंदाज करू शकते. <laughs>
नमस्ते.
नमस्ते. आज तुम्ही बसला कसे काय आलात?
काय आज गाड्यांचा काहीतरी गोंधळ आहे. इथं बसलो तुमच्या शेजारी तर हरकत नाही ना?
इश्श, माझी हरकत असायचं काय कारण?
हो, thank you.
Ticket.
दोन भेटी द्या.
हो हो, तुम्ही कशाला तिकीट काढताय? मी
अहो, कधी नव्हे ते बसने येताय ना, आमचे गेस्ट म्हणून चला.
<laughs> तुमची मर्जी.
तुम्ही पुष्कळ दिवसात दिसला नाहीत, रजेवर होतात का?
नाही,
तुमची प्रकृती पण ठीक नाही वाटत,
चांगला ठणठणीत आहे की.
चेहरा उतरल्यासारखा वाटतोय.
हा, तो काळजीमुळं.
तुम्हाला कसली काळजी?
अहो पुष्कळ आहे, तुम्हाला नाहीत?
आहेत ना, पण मी मनावरच घेत नाही.
ते कसं जमतं?
अहो, जमवावं लागतं. काळजी करू नकोस असं कुणी सांगणारं असलं म्हणजे माणूस जास्त काळजी करायला लागतं. मला तसं कुणीच नाही, मी एकटीच आहे.
मग तुमचं डोकं कधीच भडकत नाही?
अहो, भडकतं ना, माणूसच आहे मी.
एक विचारू,
अवश्य.
अशा वेळी काय करता तुम्ही?
मस्त सिनेमा पाहून येते.
एकट्या?
अर्थात कुणी बरोबर आलं तर नाही म्हणत नाही.
सिनेमात लक्ष लागतं
सहज. ती सवय डेव्हलप करावी लागते. तुम्ही पण ट्राय करा.
केव्हा?
काळजीत असाल तेव्हा.
म्हणजे आजच जायला हवं.
जाऊया.
खरंच?
हो, त्यात काय?
नाही म्हणजे तुमच्या बरोबर मी आलो तर तुम्हाला चालेल?
हो, त्याला काय झालं? शेजारच्या खुर्चीत अनोळखी व्यक्ती येण्याऐवजी तुम्ही आलात तर उत्तमच.
रमेश, तुम्हाला त्रास दिला जरा माफ करा.
अरे नो फॉर्मॅलिटीज.
<laughs> काय, मी परस्पर सिनेमाला जातोय.
काम बोला, काय होतं ते? बर,
संजीवनीला फक्त निरोप द्या, कारण काय ती काळजी करेल.
हत्तीच्या एवढंच ना, डोंट वरी. कोण कोण जात आहे?
अरे हो, <laughs> ते सांगायचं राहिलंच. हो, तसं कशाला, तुमची ओळखच करून देतो. चला.
हां, कुठे जायचंय कुठे?
मोहिनी तिथं बुकिंग ऑफिसजवळ थांबली आहे, तिला मुद्दाम पुढे पाठवली.
हां,
काय चार लोकांनी पाहायला नको काय?
मग मी कशाला येऊ?
अहो पोरगी तर पहा, बायकांनी कुंकू आला आणि पुरुषांनी मुली पाहिला, कधीही नाही म्हणू नये. <laughs> चल चल चला चला चला.
बर, मग चला बघूया.
मोहिनी, हे माझे मेवणे रमेश आणि रमेश ही मोहिनी मराठे.
नमस्ते.
नमस्कार.
आमच्याच ऑफिसात आहे.
हं.
पुष्कळ दिवस सिनेमाला जायचं चाललं होतं, आज नक्की ठरवलं.
बरं.
तेव्हा संजीवनीला जरा निरोप तेवढा द्या.
हो हो हो, अवश्य, अगदी. परवा तुम्ही फोन करून बोलावून घेतलं, आज आता मी तुम्हाला बोलावलं.
Nothing wrong in it. समोरच्या हॉटेलात बसून बोलूया.
कसंही हवं तर मोटारीतून जाता जाता बोलूया.
चालेल.
चला बसा,
हां हां, दार कसं लावायचं?
चांगलं जोरात ओढून घ्या. Very good.
हां, बोला आता.
तसं खास आहे आणि नाही दोन्ही. तुमचा निरोप तर परवा पोचवलाच,
संजीवनी काही म्हणाली, रागावली का तुम्ही निरोप दिला तेव्हा?
ते मी तुम्हाला विचारणार आहे.
का?
मला माझ्या बहिणीचा तापट स्वभाव माहिती आहे ना, तिला एवढंच निमित्त पुरतं भांडायला.
अहो केव्हा केव्हा तर निमित्त सुद्धा लागत नाही.
Yes, I know that.
हल्ली हल्ली मात्र शांत झाल्यासारखी वाटते.
फॅक्ट का feeling?
No no, it's a fact.
नवल आहे
नवल तर आहेच अहो, पण ते घडलंय. माझ्याकडूनच फार चुका झाल्यात आठ दिवस.
म्हणजे?
अहो मी गाढवासारखा वागलो.
म्हणजे कसं?
घरी उशिरा जात होतो.
हम्म.
एक दिवस पत्त्याचा अड्डा रात्रभर मांडला, सिगारेट सोडल्या, ड्रिंक्स पण घेतली, कुत्र्याचं पिल्लू काय सांभाळायला आणलं, आणि कहर म्हणजे काल मोहिनी बरोबर सिनेमाला सुद्धा गेलो, तरी ती आपली शांतच.
अरे वा, अरे कमाल आहे. आता तुम्हीच सांगता तेव्हा विश्वास ठेवायलाच हवा. तुम्ही काही खोटं सांगणार नाही उगीचच.
खोटं? अहो मुळीच नाही. भांडण हवं असताना भांडली नाही आणि मला ऐंशी रुपयांचा विनाकारण फटका बसला.
अहो काय सांगता काय?
अहो विचारू नका गाढवपणा. पैज मारली होती ऑफिसात बायको भांडेल म्हणून.
<laughs> जाऊ देव, आता हळहळण्यात काय फायदा आहे?
अरे काय फायदा काय रमेश, ऐंशी रुपये गेले, ऐंशी.
काय आहे, पैज मारणं हा छंदच वाईट.
मी पण घालवले शंभर रुपये पैजे पायी संजीवनीशी.
कुणाशी मारलीत? स- संजीवनीशी?
हो,
माय गॉड, कसली पैज!
मी बोललो परवा पुण्याच्या ट्रिपमध्ये, नवऱ्याचं रोज डोकं उठवतेस, एखादा आठवडा तरी शांत राहून दाखवशील का?
हं? हं?
ती हो म्हणाली. तुमच्याकडून आत्ता कन्फर्म केलं भांडली नाही म्हणून.
रमेश, रमेश, मोटार अशीच आता बद्री केदारला घेऊन चला.
हम्म का?
आठ दिवसात तिला एवढी कारणं मिळवून दिली आहेत भांडायला. आता बुडालो बुडालो, मेलो. रमेश प्लीज, घराकडे गाडी घेऊ नका. रमेश प्लीज. अहो हसताय काय? Ramesh please, Ramesh please, Ramesh please.
आपण ऐकलं नभोनाट्य Aaj Tari Bhandsil Na? लेखक व पु KALE. पात्रपरिचय: मिराशी RAJA BAPAT, बर्वे RAJAN MANJREKar, दिवेकर ASHOK PATOLE, टोणगावकर DASHRATH मांजरेकर, संजीवनी करुणा देव, मोहिनी अरुंधती ओक, रमेश अजित केळकर, देवधर शशिकांत निकते. सादरकर्त्या करुणा देव. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.